नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये सगळ्यांना ज्याची आतुरता लागली होती, सगळे ज्याची वाट बघत होते, तो क्षण आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजेच होतं असं की आता यश आणि रेवती यांचा हळदीचा कार्यक्रम चालू असतो. सगळेजण त्यांना हळद लावत असतात एक एक करून. आता एजे सुद्धा यशला रेवतीला हळद लावतो आणि नंतर मग हळद झाल्यानंतर सगळेजण हळद खेळत असतात आणि लीला सुद्धा आता हळद घेते आणि एजेंना लावायला लागते. एजे म्हणतो, नाही लीला, मला अजिबात हळद हळद आवडत नाही, मला लावू नकोस. पण लीला काय ऐकत नसते, ती त्यांच्या मागेच जाते. एजे आणि लीला आता घरामध्ये जातात. लीला एजेंच्या मागे पळत असते. अगदी लहान मुलांसारखे ते हळदीचा खेळ खेळत असतात. आता लीला म्हणते, एजे बघा आजी आल्या. आणि एजे आजींकडे बघतात पण तिथे कोणीच नसतं. आणि लीला संधीचा फायदा घेऊन एजेंच्या गालाला हळद लावते आणि म्हणते, एजे मला माहिती हो तुमचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, बघा ना तुमच्या हातावर सुद्धा तुम्ही मेहंदी काढली, मला जशी हवी होती तशीच मेहंदी काढली आहे आणि तुमच्या हातावरती एल लिहिला आहे तुम्ही, एल म्हणजेच लीला. आणि हो मला माहिती तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे, पण मला तुम्ही कधी सांगणार आहात त्याची वाट बघते मी. आता एजे म्हणतो, हे बघ लीला, प्रत्येक गोष्ट ही सांगायची नसते गं, काही लोकांची लव्ह स्टोरी वेगळी असू शकते ना. लीला म्हणते, पण एजे, तेवढ्यात तिच्या लक्षात येतं की एजे असं म्हणतोय की काही लोकांची लव्ह स्टोरी वेगळी असू शकते, म्हणजेच आपली लव्ह स्टोरी. तेवढ्यात लीला म्हणते, म्हणजे एजे आपली सुद्धा लव्ह स्टोरी आहे. तेवढ्यात आता एजे लीलाकडे बघतात आणि हसायला लागतात आणि स्वतःच्या गालाला लीलाने जे हळद लावलेली असते तीच हळद ते घेतात आणि आपली उष्टी हळद लीलाच्या गालाला लावतात आणि लीला सुद्धा लाजायला लागते. आणि लीलाला कळलेलं असतं की एजेंचं आपल्यावर प्रेम आहे आणि ते त्यांनी आत्ता मला बोलून दाखवलेलं आहे. तर मग अखेर एजेंनी आपलं प्रेम लीलासमोर कबूल केलेलं असतं. तर मग यश आणि रेवतीच्या लग्नात तर इकडे लीला आणि एजेंचीच लव्ह स्टोरी आपल्याला फुलताना दिसते. तर मग बघूया पुढे यांची लव्ह स्टोरी काय वळण घेते ते. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.